म्हणजे असं पहिल्या स्टार्टिंगला लोकांचा खूप विरोध झाला. काही काही लोक तर असे, कोणी टुरिस्टने विचारलं की इथे महिलांचा कुठे boating चा व्यवसाय चालू आहे, तर असं सांगण्यात आलं की इथे काहीच नाहीये.
हम्म.
आमका काय होता की आमचो ह्यो प्रोजेक्ट असा तो आमका सक्सेस करूचो होतो आणि तो आम्ही शंभर टक्के काय तर हजार पटीने सक्सेस केलो. आज त्याचा आज लोकांनी जरी कौतुक केलं तरी त्याचा कौतुक आमका जास्त असा.
म्हणजे लग्न झाल्यानंतर कशी ही ह्याची बायल किंवा ही ह्याची आई अशी म्हणून ओळख होती आमची.
हम्म.
आता आम्ही खंय फिराक गेलो तर हे स्वामिनीचे बायका चालले आहेत.
नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला दिसतंच आहे माझ्या मागे मी एका होडीत बसली आहे, माझ्या मागे भरपूर पाणी आहे. सध्या आपण आलेलो आहोत वेंगुर्ल्यात, वेंगुर्ल्याच्या मांडवी खाडीत. आणि या खाडीमध्ये, आणि फक्त या खाडीमध्येच नाही तर पूर्ण वेंगुर्ल्यातच अशा प्रकारचं हे जे boating आहे ह्याची सुरुवात ज्यांनी केलेली आहे त्या स्वामिनी महिला बचत गटाच्या श्वेता हुले यांना आपण आज भेटणार आहोत. ह्या, अ, ह्यांची खासियत ही आहे, आज आपण ह्यांना ह्यासाठी भेटणार आहोत आणि ह्यासाठी संवाद साधणार आहोत, कारण हा एक पूर्ण महिलांनी, अ, चालवत असलेला boating चा व्यवसाय आहे आणि ते सुद्धा अशा ठिकाणी जिथं, अ, महिलांनी boating करणं, महिलांनी, अ, होडी वल्हवणं हे टॅबू मानलं जातं, हे बरोबर नाही असं मानलं जातं. अशा ठिकाणी, अ, आपल्यासोबत आहेत आज श्वेता हुले, स्वामिनी महिला बचत गटाच्या. त्यांनी अशा ठिकाणी, अ, ह्या जे ही जी प्रथा आहे ही मोडीत काढून इथं हा पूर्ण महिलांचा एक ग्रुप, अ, तयार करून, अ, इथं boating सुरू केलं आणि त्यांच्यानंतर इथं आपण आजूबाजूला बघतोय जे मोठ्या प्रमाणात boating इथे सुरू झालं, हे त्याच्यानंतर सुरू झालं. आणि अजून एक खास बाब अशी आहे की ह्या boating च्या व्यवसायाबरोबरच ते कांदळवन जे इथलं आहे त्याचं सुद्धा, अ, संवर्धन करत आहेत, त्याच्यात सुद्धा हातभार लावत आहेत. तर या सगळ्याचबद्दल आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, तुमचं स्वागत आणि thank you तुम्ही आज आम्हाला यासाठी वेळ दिलात.
नमस्कार.
हा, तर, अ, सगळ्यात आधी, अ, ह्या बचत गटाबद्दल सांगा की हा बचत गट अशा प्रकारे सुरू करून हा व्यवसाय इथं आणायचा, ही, अ, कल्पना कशी काय तुम्हाला सुचली?
आम्ही आमचा जो बचत गट आहे हा मच्छीमार महिलांचा बचत गट आहे आणि जेव्हा होड्या येतात आमच्या मच्छीच्या तेव्हा आम्ही मासे घ्यायला अशा किनाऱ्यावर उभं असतो.
हम्म.
त्यातून मला एक प्रेरणा आली की सुंदर असं हे आहे कांदळवन आणि त्याच्यात खूप सारे पक्षी आहेत, खूप सारी बायोडायव्हर्सिटी एका ठिकाणी नांदत आहे, तर हे लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं.
बरोबर.
तर त्या संकल्पनेला ॲक्च्युली पाच सहा वर्ष झाली आणि तेवढं फंडिंग माझ्याकडे नव्हतं, म्हणजे फायनान्शियल पोझिशन माझी तेवढी चांगली नव्हती. मग अशीच एका कार्यक्रमात माझी यू एन डी पीच्या काही अधिकाऱ्यांशी ओळख झाली आणि त्यांचे अनेक प्रोजेक्ट चालू होते त्यावेळी. मग तिथून त्यांनी एक ट्रेनिंग प्रोज प्रोग्राम अरेंज केलेला, त्याच्यात मी भाग घेतला. आम्ही केरळला गेलो. केरळला ते बघितलं तर अगदी न शिकलेली बाई पण व्यवसायात उडी घेत होती आणि आपलं पूर्ण सक्षम होत होती.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी म्हटलं आमच्यात काय कमी आहे, केरळचं आणि आमचं वातावरण साधारणतः सेमच आहे, तर आम्ही पण हे करू शकतो. म्हणून मी माझ्या आजूबाजूच्या बायकांना ह्याच्यासाठी प्रवृत्त केलं की असं असं आहे, आपण करूया का.
बरोबर.
मग आम्ही ज्यांना खरीच आवड आहे निसर्गाची अशा महिलांना वेचून घेतलं. दहा महिलांचा एक ग्रुप तयार केला, त्याचं नाव ठेवलं स्वामिनी. आणि आम्ही पहिल्यांदाच माझे मिस्टर आहेत सतीश उले, त्यांनी आम्हाला शिकवलं वलवायचं कसं, कारण आमचं आणि वलवण्याचा हा विषय नव्हता, कारण मासे मासे मारून आणले की ते विक्री करणं आणि त्याची त्याची विल्हेवाट लावणं हे आमचं काम, फक्त मासे मारून आणायचं काम यांचं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि मग असं करता करता यांनी शिकवलं, आम्ही बोटी शिकलो, वलवायचं कसं, टुरिस्टना टुरिस्टशी बोलायचं कसं, हे आम्हाला U N D पीने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने अनेक ट्रेनिंग्स दिली. हॉटेल मॅनेजमेंट अँड हॉस्पिटॅलिटी हा एक कोर कोर्स केला आम्ही दहा दिवसाचा. टुरिस्ट लोकांशी कसं बोलायचं, इंग्लिशमध्ये कसं थोडेफार शब्द कसे बोलायचे, तसं त्यांना आलेल्यांना चांगलं जेवण तुमच्या पद्धतीचं कसं द्यायचं, हे सुरू केलं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि दोन हजार सतरामध्ये ॲक्च्युअल प्रोजेक्टला सुरुवात झाली.
मी मच्छी विकायला जाते, मच्छी कटिंग करते आणि boating चं काम करते.
बरोबर. तुम्ही कसं ह्या कामात कसं काय आलात?
नाही, आम्ही एकामेकांना विचारलं. आम्ही सगळे स्वामिनी गटात जवळ गेली, म्हणजे एक प्रत्येक गटातली वेगवेगळी असो, पण हाका तासाच्या हाक हाक हाकाच्या अंतरावर असो. त्याच्या कारणानं आम्ही कशी एका बसलो, ह्या केलं, विचार केला काहीतरी लहान मुलांसाठी काहीतरी करूया म्हणा. लहान मुलं हट्ट करायची, पाण्यात जायचं पाण्यात जायचं, होडीन फिरायचं, तर हे कसं सुरक्षित आहे ना, म्हणून हा एक आमच्या मॅडमनी अध्यक्ष आहेत ना शेताहुले, त्यांनी मग ह्या केल्या. दुर्गा ठिगळे त्या मॅडमना सांगितलं. मग त्याच्यानंतर आम्ही मुलची ह्या यू एन डी पीच्या आम्हाला दोन बोटी मिळाल्या, वीस लाईफ जॅकेटं मिळाली. त्याच्या कारणानं मग ते आम्ही हा व्यवसाय सुरू केला.
हम्म.
हजार सतरामध्ये आम्ही प्रोजेक्टला सुरुवात केली. सोळामध्ये सांगितलं गेलं की श्वेता मॅमने आम्ही मँग्रोव्ह इको टुरिझम म्हणून प्रोजेक्ट फाईल तयार केली, आपण प्रोजेक्ट करायचा आहे. आम्हाला वलवायचा वगैरे काही जजमेंट नव्हतं, मॅनेज टाईम मॅनेजमेंटचं तर अजिबातच माहीत नव्हतं. जेव्हा सुरुवात केली तर आणि कसं होतं की जे boating जे आहे ते हायटाईडवर अवलंबून आहे, जेव्हा भरती असेल तेव्हाच ते होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे आणि भरतीचा टायमिंग हा दर दिवशी पन्नास पंचावन्न मिनिटाचा असतो. त्याच्यामुळे आज नऊला भरलं तर उद्या पावणे दहाला भरणार, परवा ते साडे दहाला, मग असे दोन कंटिन्यू चंद्रोदयानुसार ते भरतीचं असतं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे टुरिस्ट हा येतो कधी कधी फिरत फिरत येतो, मग तो फोन करतो की आम्हाला boating करायचं आहे. boating भरतीची वेळ जर असली तर तेव्हा boating होतं. मग हातातलं जे काय काम असेल, म्हणजे जेवण करत असेल नाहीतर जेवत असेल, पहिल्या स्टार्टिंगला तर आम्ही एक वाजता पण boating दुपारी केलं. म्हणजे फोडणीला डाळ टाकली आहे आणि फोन आलाय की बाबा पाच मिनिटात तू मांडवीवर पोच. आम्ही गॅस बंद करायचो, घरात सांगायचो आई जरा हे जरा उकळी आली की बघ, आणि पळायचो. दोन अडीच वाजता घरी पण तेव्हा यायचो. म्हणजे तेव्हा टाइम टेबल नाहीच होतं. पण आता कसं झालं, आठ वर्ष ह्याच्यात मुरत असल्यामुळे आम्हाला आता ते बऱ्यापैकी जमतं.
बरोबर.
आणि आता कसं होतं की बुकिंग हे आदल्या दिवशी होतं, म्हणजे आम्ही आदल्या दिवशी सांगतो की उद्या हाय टाईड ही नऊची आहे, तुम्ही पावणे नऊला या, मग नऊला सुटणार, आम्ही एक तास फिरून येणार, असं होतं.
हम्म.
मग.
मग ह्याच्यामध्ये जो एक महत्वाचा भाग आहे की कांदळवन, हा जो तुम्ही ह्याचा विचार केला की कांदळवनाचं जतन, तर हे ह्याच्या ह्या प्रोजेक्टमधनं कसं होतं, ह्याच्याबद्दल ह्याच्यासाठी तुम्ही काय करता?
ॲक्च्युली कांदळवन का जगवावं हे मला ख खरंच माहिती नव्हतं. फक्त मासे अंडी घालायला येतात आणि मच्छीमारांना त्याचा फायदा होतो एवढंच माझ्या दृष्टीने हे महत्त्वाचं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण जेव्हा आम्ही ह्या प्रोजेक्टमध्ये आलो तेव्हा विविध सायंटिस्ट लोक आम्हाला ट्रेनिंग द्यायला यायचे. कांदळवन का जगलं पाहिजे, तर सायक्लोन असेल, सुनामी असेल, आपल्याला कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याचं ते काम करतात, त्याचे रूट्स वगैरे, हे सगळं जेव्हा कळलं ना तेव्हा की वाटायला लागलं की कांदळवन जगवायलाच हवं. त्यानंतर मग कांदळवन कक्षाची एक योजना आली, कांदळवन संरक्षण आणि उपजीविका निर्माण योजना. म्हणजे खाडीच्या शेजारी जेवढे लोक असतील त्यांना एक उपजीविकेचं साधन हवं म्हणून अनेक प्रोजेक्ट त्यांनी आणले. त्यात हा एक boating चा आहे, mud crab, crab culture, fish culture, cage culture असे वेगवेगळे त्यांचे प्रोजेक्ट आहेत.
हम्म हम्म.
पण आमच्या आम्हाला हा योग्य वाटला की हा एक अवेअरनेस जाईल की ही झाडं का जगवावी, त्यासाठी आम्ही हा चूज केला.
हम्म हम्म हम्म. बरोबर. तुमच्या बचत गटामध्ये आता किती स्त्री आहेत, किती जणी मिळून तुम्ही हे काम करताय?
नऊ महिला आहेत आणि एक पुरुष.
आणि मग तुम्ही सगळे काय काय काम करता?
आम्ही आता तुम्ही आपण इंजिन लावलंय कारण हवा आहे तेच.
हम्म हम्म.
आमच्याकडे दोन महिला वलवतात, एक गाईड करते आणि एक सुकाणू धरते.
ओके.
असं रोविंगचं आहे. हा पूर्णपणे इको फ्रेंडली आहे आणि सस्टेनेबल टुरिझमचं एक उत्तम उदाहरण आहे आमचं.
बरोबर. बरोबर.
आम्ही कुठच्याही ह्या स्पीसीसला हात नाही लावलेला. हा हा ग्रेड ग्रेड आहे. आता विणीचा हंगाम आहे ना, तर त्याला डोक्यावर एक असं हे आलंय बघा. हा प्रत्येक बगळ्याचा काही रंग बदलतो, काही जणांचा मानेकडचाच रंग बदलतो, असं ते विणीच्या हंगामात थोडं ते चेंज होतं. राज्य कांदळवन वृक्ष म्हणजे आपलं दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आपलं सरकार होतं त्याने ह्याला राज्य कांदळवन वृक्ष दिलंय नाव. त्याला फळं आहेत बघा, ग्रीन ऍपल, ही बघा ग्रीन ऍपल ती खातात, ही खातात आणि ही एडिबल फळं आहेत, पानं फुलं एडिबल आहेत. <clears throat> हा, आणि ही ना पिकल्यानंतर आपला पिकलेला पेरू असतो ना तशी लागतात, आतमध्ये खसखस म्हणजे अंजीरामध्ये असतं बघा तसं छोटी छोटे खसखस सारखी असतात. आणि ही फळं पक्षी ठेवत नाहीत म्हणून इथे खूप सारे पक्षी असतात.
तर आम्ही सगळीच काय खूप शिकलेलो अशी अशी नाही. सो मँग्रोव्हची नावं घेताना आमका खूप त्रास झालो. जी जी नावं आम्ही सांगतो ती बॉटनिकल असत. आता जी आम्ही सांगतो ती बॉटनिकल थंयच अडखळ ऑफिशिनलिस्ट अबेसिना मरीना इतके कठीण व्हायचे तेव्हा की आता झोपेतही विचारला तेव्हा सांगू शकतो की बाबा ह्याचा झाडचं नाव काय.
हम्म.
आणि रवला विषय होडी शिकवण्याचा, तर आमच्या मी तुमका मगाशी म्हटलंय कसा की होडीत बसण्याचा काय हातही लावण्याचा आमचा विचार कधी नव्हतो. तर आमका आमचे जे अध्यक्ष श्वेता हुले, त्यांचे मिस्टर सतीश हुले, त्यांच्यानी आमका होडी चलवूक शिकयले. आणि आठ दिवस लागले आमका होडी चलवूक. खंय जात होती होडी, कशी चलवची काहीच माहित नव्हता. एवढा ओरडो खाल्लो की बाबा म्हणजे आम्ही घरातल्यांका सुद्धा घाबराक नाही होती, इतकी घाबरलेलो. हे आता बोलते.
<laughs>
आणि एक दिवस अचानक काय सांगितले, आठ दिवस खूप शिकलात, आता बसाचा आणि होडीत सोडून तुमका जाऊचा, मी हय उभं रावतलं, हयसून तुमका पुढे जाऊचा.
मी हय जर खूप पुढे जाऊ नको, मी हैरावून बघते तुमची होडी खय जाता, काय झाला तर मी दुसरी होडी घेऊन येतोय. आम्ही एकामेकाच्या तोंडावर बघतो, हे मी एका हो काय मला नाही जाता तर जाऊया जाऊया, आणि गेलो तर ना आता जी तुम्ही ज्या होडीत बसलेला त्याची ना एका खायच्या झाडात जात होती, अँगल खाय पाण्यात पडत होतं.
हम्म.
अक्षरशः आम्ही पाण्यात उतरून खाली ऑइस्टर म्हणजे कालवा म्हणतात ना ती असतं, त्याच्यावर पाय फाडलो तर काचीर पाय फाडल्यासारखं होता.
हम्म. हो.
ते पाय फाडले, रक्तबंबाळ झाले, हात फाडले, कारण पाय ठेवल्यानंतर सगळं चिखल झालं, तो अँगल काय पाणी गढूळ झाल्यामुळे काहीच दिसत नव्हता.
हम्म.
हे हाल हाल झाले, पण त्याच्यातनं आम्ही शिकलो, म्हणून आज होडी आमची खय अडकली तरी आम्ही सहजरित्या महिला सगळी काढू शकतो.
अ, तर कोकणाच्या विकासाबद्दल आणि कोकणाच्या पर्यटनाबद्दल जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा खूप वेगवेगळे दृष्टिकोन त्याच्यात दिसतात आणि अ, एक मगाशी तुम्ही सुद्धा शब्द वापरला, सस्टेनेबिलिटीचा हा मुद्दा खूपदा त्याच्यामध्ये येतो. तर हे जे तुम्ही करताय हे तुम्ही पूर्ण सस्टेनेबल करायच्या प्रयत्नात असता, तर हे अशा प्रकारचं मॉडेल हे कोकणासाठी जास्त चांगलं आहे असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित अशाच प्रकारची मॉडेल तयार व्हायला हवीत. आमची आता लोक काय येत आहेत तर इथली निसर्ग बघायला येत आहेत, इथली शांतता अनुभवायला येत आहेत. तर आपण जर विकासाच्या नावाखाली सगळे डोंगर पोखरू, सगळी झाडं तोडू, कांदळवनं तोडू, तर लोक नाही येणार. म्हणजे आता जसं गोव्याला चाललंय की गोव्याला टुरिस्ट कंटाळलाय, कारण गोव्याचं जे क्राऊड आहे ना ते आता डायव्हर्ट होत आहे सिंधुदुर्गाकडे. कारण सिंधुदुर्गात अजून तरी जी डोंगर वगैरे सुस्थितीत आहेत, काही वर्षांनी ते राहतील याची मला गॅरंटी नाहीये, पण ते राहावेत ह्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न असेल आणि कायम राहील.
हम्म. बरोबर. तुम्हाला असं दिसतंय का पण की पर्यटना पर्यटन जसं वाढतंय तसं अशा प्रकारचं हे काहीतरी व्हायला सुरुवात होतीये, अशा प्रकारे थोडासा विध्वंस व्हायला सुरुवात होतीये?
विध्वंस व्हायला सुरुवात झाली आहे मॅडम, आणि ते तुम्हाला अगदी येत्या काही वर्षात दिसेल. त्यासाठी आमचा लढा चालू राहील.
म्हणजे असं पहिल्या स्टार्टिंगला लोकांचा खूप विरोध झाला. काही काही लोक तर असे कोणी टुरिस्टने विचारलं की इथे महिलांचा कुठे boating चा व्यवसाय चालू आहे, तर असं सांगण्यात आलं की इथे काहीच नाहीये, इथे कोण काय करतच नाही.
हम्म.
म्हणजे हा पण त्रास झाला. आणि अशी वेळ होती की त्या त्रासाला आम्ही काहीही उत्तर दिलं नाही, एकदम शांत राहिलो. आणि आता आठ वर्षानंतर अशी परिस्थिती आहे, ज्या लोकांनी त्रास दिला तेच लोक आता मैत्रीचा हात करून पुढे आले.
सांगूचा गेला तर ही जी लोक आपण म्हणतो की आता आम्ही आमच्या डोळ्यांनी कोणी बघित बघूक नाही की बाबा ह्यांच्यानीच आमका त्रास दिलो, ही जी माणसं असतीत कदाचित नसतीत, ही आमचीच असतीत, कशावरनं कोणी केला ह्या माहीत नाही, आणि केलं तर असू दे काहीतरी. हे बघा, काहीतरी करूच असलं ना ते खेकड्या वृत्ती असत्या काय की बाबा पुढे चालणारा पाठी ओढायचा, तसा कदाचित होत असतात, म्हणून आम्ही गपरवलं. आणि आमका काय होता की आमचो ह्यो प्रोजेक्ट असा तो आमका सक्सेस करूचो होतो आणि तो आम्ही शंभर टक्के काय तर हजार पटीने सक्सेस केलो. आज त्याचा आज लोकांनी जरी कौतुक केलं तरी त्याचा कौतुक आमका जास्त असा. त्याच्यामुळे आम्ही जर त्या सगळा बाकी बाकी बघत असलो असतो काय बाबा ही लोक काय म्हणतात, इतर लोक काय म्हणतात, तर आम्ही आज एव्हाना इथपर्यंत आज काय तुमच्यावर इंटरव्ह्यू पण देऊक बसलो नसतो.
आणि आमका म्हणजे आता तुम्ही विचारलात ना की तुमच्या वैयक्तिक जीवनावर काय परिणाम झालो, तर असा सांगूचा की वैयक्तिक जीवनावर म्हटल्यानंतर स्त्रीची एक वेगळी ओळख असता, ती वेगळी ओळख आमची स्वतःची निर्माण झाली.
हम्म.
म्हणजे लग्न झाल्यानंतर कशी ही ह्याची बायल किंवा ही ह्याची आई अशी म्हणून ओळख होती आमची.
हम्म.
आता आम्ही खंय फिराक गेलो तर हे स्वामिनीचे बायका चालले आहेत.
तुम्ही आता म्हणाल की तुम्ही अ, स्त्रिया सर्व ज्या आहेत त्या वल्हवता, पण आपण हे बघितलंय की अ, फारसं कुठे आपल्याला आजूबाजूला स्त्रिया वल्हवताना दिसत नाही. इनफॅक्ट ती गोष्ट योग्य नाही असं बऱ्याच वेळा म्हणलं गेलं होतं.
पहिल्यांदा आम्हाला होडीत चढणं किंवा वलवणं हे निषिद्ध होतं, पण आम्ही तर निसर्गाचं जतन करतोय ना, तर आणि आम्हाला सक्षम व्हायचं आहे, तर आम्ही त्यासाठी हा एक प्रयत्न करून पाहिला आणि तो सक्सेस झाला.
हम्म.
म्हणजे आमचा पायलट प्रोजेक्ट आहे. असे अनेक प्रोजेक्ट लोकांनी तयार वेगवेगळ्या खाडीमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, पालघर अशा वेगवेगळ्या ठिकाणी चालू झालेले आहेत.
बरोबर. तुम्हाला बघून, तुम्ही आता जे हे करताय ते बघून आता तुम्ही म्हणाल की नऊ महिला तुमच्या बचत गटात आहेत, तर तुम्हाला बघून इतरही महिला ह्याच्यामध्ये उतरतायत का किंवा ट्रेनिंग घ्यायची त्यांची इच्छा आहे का?
हा हो, येत आहेत ना, येत आहेत. पण काय होतं होतं माहितीये का, ह्याच्यात खूप सारं फारसं उत्पन्न मिळत नाही, म्हणजे डेलीचं इन्कम नाही. लोक निसर्गप्रेमीच लोक इथे येतात, निसर्गाची आवड असणारे, त्यामुळे काही लोक मग मध्ये सोडून जातात.
हम्म, हम्म, हम्म.
काही लोकांना आवडत नाही की आम्हाला घरची माणसं काय ते दोनशे रुपयाला जातेस, पण मी म्हटलं दोनशे रुपयाला आम्ही जातच नाही, आम्ही ह्या निसर्गाचं रक्षण करायचं आहे आम्हाला, आणि आमच्या अनेक पिढ्यांनी ह्या खाडीचा लाभ घ्यायला हवा, यासाठी आम्ही म्हटलं हे करतोय.
काही असे व्यवसाय आहेत मच्छीमारी, ते अनाधी म्हणजे अनलिगली चालतात. मग आमच्याकडे काय व्हायचं की सगळे फॉरेस्टच्या गाड्या लागायच्या, पोलिसांच्या गाड्या वगैरे. आणि लोकांना कसं असतं, पोलीस दिसल्यानंतर थोडी भीती वाटते. मग त्यांना असं वाटायचं की आमच्यामुळे त्यांना कुठेतरी काहीतरी होईल किंवा नुकसान होईल किंवा काहीतरी कारवाई होईल. त्याच्यामुळे आम्हाला ना ब- म्हणजे समाजाच्याच लोकांनी खूप त्रास दिला. होडीच्या दोरी कापून टाकल्या, वल्याच्या पातीच्या दोरी कापून टाकल्या. एक वेळ अशी होती की आमची होडी रात्रीची सोडून दिली आणि ती होडी वाहत वाहत पूर्ण बंदरात गेली, समुद्रात.
बापरे.
बंदरवरती आमच्या अध्यक्षांचा मुलगा फिशिंग करत होता, त्याला ती दिसली म्हणून ती मिळाली.
प्रगती झाली तसं एका एक कुटुंब झालं, दहा महिला झाले की एक गाव सुशिक्षित झाला, म्हणजे सक्षमतेच्या दृष्टीने. तर महिला सुशिक्षित होणं खूप गरजेचं आहे. <laughs>
खूप लोकांनी असं त्यावेळी म्हटला, ही काय ही चार दिवस नाचतली आणि घरात बसतली. ह्याच वाक्य आमच्या हैसर लागला, चार दिवस नाचतली आणि घरात बसतली. आम्ही आठ वर्ष नाचतो <laughs> आणि पुढे नाचाची तयारी असा.
हम्म. <laughs>
<laughs>
आणि खूप मजा करतो. सगळ्यात महत्वाचं मजा करतो. जर म्हणजे कोणी जर आता म्हटलं की दोन हजार सतरा मध्ये आम्ही इलेलो तेव्हा ह्यांका बघलेलो, तर ही आता मरगळलेली दिसत नाही, त्याच्यापेक्षाही जास्त आता एक्साइट दिसतात. म्हणजे का तर त्यांचो स्पीड खूप खुश असण्याचं स्पीड जास्त वाढलं.
म्हणजे असं नाही की आम्ही आज आम्ही असा विचार करतो की आम्ही आमच्यासाठी नाही तर आज आम्ही आमच्या मुलांसाठी काहीतरी राखतो, कारण मँग्रोव्हचा संरक्षण आणि संवर्धन हा खूप महत्त्वाचा असा. आज जरी आमच्यासाठी आम्ही नाही केलं तरी आम्ही आमच्या फुला पुढे मुलांसाठी काहीतरी करणं ह्यातच जास्त आनंद.
तर या होत्या वेंगुर्ल्याच्या मांडवी खाडीत फक्त boating चा व्यवसायच करणाऱ्या नाही, तर त्याच्याबरोबरच इथल्या कांदळवनांबद्दल जनजागृती करणाऱ्या, त्यांच्यावर लादलेली असलेली पूर्वापार असलेली सर्व बंधनं तोडून झुगारून देऊन कोण कोणाच्याही विरोधाला न जुमानून एक काहीतरी नवीन संकल्पना, एक काहीतरी नवीन प्रोजेक्ट इथं घेऊन येणाऱ्या आणि तो सक्सेसफुल करून दाखवणाऱ्या अनेक स्त्रिया, त्यांच्याशी आपण आत्ता बोललो, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्याकडून आपण फक्त हा व्यवसाय त्यांनी हे जे जेंडरचे बॅरियर्स होते ते तोडून त्यांनी हा हा जो व्यवसाय आहे हा कसा उभा केला हेच नाही, तर कशा प्रकारे इथल्या पर्या पर्यावरणाबद्दल त्यांची ओढ आणि त्यातून त्यांनी अशा प्रकारचा एक सस्टेनेबल टुरिझम मॉडेल आणण्याचा प्रयत्न केला आहे त्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेतलंय. इंडी जर्नलवर आम्ही अशा प्रकारचे अनेक reportages तुमच्यासाठी घेऊन येतो. आमच्या या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे एक्सप्लेनर व्हिडिओज, वेगवेगळे इंटरव्ह्यूज असे बराच कंटेंट तुम्हाला दिसेल. त्यामुळे हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर याच्यावर कमेंटसुद्धा करा. तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतंय, या सर्व महिलांबद्दल, इंडी जर्नलबद्दल काय वाटतंय हे सुद्धा त्याच्यामध्ये कळवा. आणि अजून एक मोठी गोष्ट म्हणजे आम्हाला आर्थिक मदत करण्याबद्दल नक्की विचार करा. आम्ही पूर्णपणे तुम्ही वाचक जे काही देणग्या देता, तुम्ही वाचक जे काही आम्हाला मदत करता त्याच्यावर आम्ही चालतो. त्याच्या तुम्ही जर आम्हाला आणखी मदत केली तर आम्ही अशा प्रकारचे अजून भरपूर व्हिडिओज, अशा प्रकारचा भरपूर वेगवेगळा कंटेंट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकू. त्यामुळे नक्की आम्हाला आर्थिक मदत करा आणि पाहत रहा indie journal.